नमस्कार मंडळी. खटकेबाज वाक्यांच्या टिपऱ्यांनी विनोदाचा फेर धरत हास्याचा रासगरबा खेळण्यासाठी पुन्हा एकदा आली आहे तुमच्या टेन्शनवरची मात्रा, महाराष्ट्राची हास्य जत्रा. पुन्हा चार वार हास्याचा सोमवार. तुम्हा सगळ्यांना घटस्थापनेच्या आणि नवरात्रोत्सवाच्या खूप शुभेच्छा. विनोदाचे नवरंग उधळण्यासाठी सगळे हास्य कलाकार सज्ज आहेत, त्यांचं टाळ्यांच्या गजरात स्वागत आहे. रंगीबेरंगी शब्दांच्या शेरेबाजीनं आणि कौतुकानं या हास्यगरब्याचा आनंद द्विगुणित करण्यासाठी सज्ज आहे दोन्ही दर्दी हास्यरसिक, त्यांचं देखील स्वागत आहे. बोल्ड, बिनधास्त अँड ब्युटिफुल sai tamhankar, खट्याळ, मिश्किल आणि रुबाबदार प्रसाद ओक, दुसऱ्यांच्या थापा पचाव्यात म्हणून आपलं पोट उधार देणारे arun kadam आज नव्या थापेला सामोरे जात आहेत आणि त्यांच्यासोबत हा थापेबाज विनोद सादर करायला येत आहेत रत्नागिरीची दोन रत्न श्रमेश आणि प्रथमेश आणि भांडूपचा शशी कपूर nikhil bane.
श्रमे श्रमे आईच्या गावात लागलं काय?
काय गप रे.
लागलं ना?
मारू नको, मारू नको. मग काय करू? तू, मी, श्रमेश आणि arun kadam एकाच किटमध्ये आहोत. किट ऑलरेडी गंगेच्या काठावर तरंगतोय, त्यात तुझी ओव्हर ऍक्टिंग नको करू बने.
हा मग तू कर. <laughs>
मी करू, मी करू. हे बघ, हे बघ बने, कुठल्याही क्षणी घर मालक घर भाडं मागायला येईल, त्याच्यासमोर वाटलं पाहिजे की श्रमेश खरंच मेलाय, कळलं ना?
कर ना, तू कर ना. अरे पण पम्या, श्रमेश गेलाय हे ऐकून ते आपलं भाडं माफ करणारच का यार?
अरे करतील रे, आपला घर मालक मला माहिती आहे थोडं इमोशनल आहे, त्याला इमोशनल ढाचे दिले ना तो भाडं माफ करेल.
हा अरे गप, तुझ्या पण ना आयडिया काहीतरी काढतो.
तुझ्याकडे पैसे आहेत? पैसे आहेत भाडं द्यायला?
नाही यार, पैसे नाही आहेत यार.
आम्ही सांगतो तेवढं कर, चल.
अरे ऐक ना, पण हे बघ, आपले जे मालक आहेत ना, एक नंबरचे उल्लू आहेत ते, त्यांना असा येडा बनवेन मी.
हे बाबा, मालकाबद्दल काय बोलू नको.
का?
आपला घर मालक काय साधा सुद्धा माणूस नाहीये, पोचलेला माणूस आहे. नाव काय माहिती आहे ना? arun kadam.
काय म्हणजे सांगायचं तुम्हाला कळत नाही.
मग
अरे काय फालतूगिरी सांगत्या, किती वेळा तुला सांगितलं वसाऱ्या साबणाचं पाणी टाकू नको म्हणून. उद्या लोक मेली बिली तर काय होईल? इथं नाही ना, आज तुझी कंप्लेंटच करणार वसाड्या. तुझी कंप्लेंट म्हणजे काल माणूस गेला, कळलं नाही तुला?
शमे
तुला अक्कल आहे का? येण्या जाण्याचा रस्ता आहे ना, येण्या जाण्याचा रस्ता आहे तर माणसं गेली पाहिजे. नाही नाही, आज तुला मी सोडतच नाही. तुला सांगितलं ते करायचं, कळलं काय?
मालक, मालक, अहो मालक, मालक काय चाललंय तुमचं?
अरे तुका बस वसाड्या, अक्कल पाहिजे तुम्हाला. फालतूगिरी करता तुम्ही. अरे काय झाले?
अहो इथे काय झालंय?
कुठं काय झाले?
अहो हे बघा काय झालंय.
मालक, श्रमेश गेला मालक, मिठी मारा मालक, श्रमेश गेला.
अरे हा गेला?
हा गेला.
कसा गेला? कधी गेला?
अचानक गेला. बसा, मी तुम्हाला सांगतो मला.
अरे अचानक म्हणजे काल मला भेटला तो पेपर स्टॉलवर.
हा
मी इकॉनॉमिक टाइम्स घेतला ना वाचायला.
हा,
काय काय काय? Economic times. मी तो वाचल्याशिवाय मला झोपच लागत नाही, माहितीये.
तेव्हाच हल्ली GDP घसरतोय.
ते पण कसा गेला कसा?
हा
आ नाही, हा गेला कसा?
मी सांगतो मालक, मी सांगतो मालक.
हा कसं गेला
तुम्हाला ते 3 बिल्डिंग सोडून सावंत राहतात ते आठवत आहेत?
अरे दोन वाक्याच्या पुढं काय ते मला आठवत नाही. 3 बिल्डिंग म्हणजे लय लांब होईल ना. काय झालंय?
मी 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 सांगतो मालक.
काय? हा काय?
ते काय आलं, ते शिरके आहेत
सावंत बोललोय मी.
कोण?
शिरकेच्या बाजूला जे
थांब पम्या, तू थांब. रमेश माझा जिवलग मित्र होता, मला सांगू दे यार, मला सांगू दे ना, मी सांगतो.
हा हा हा
अरे बोल.
कोण सांगतय?
मी सांगतो मालक.
हा हा कसं गेला?
ते सावंत आहेत ना, त्यांच्या घरी गेला होता श्रमेश.
हा कशाला?
कशाला?
रिपेअरिंगला,
रिपेअरिंगला,
रिपीट.
रिपेअर करायचा वस्तू
वॉशिंग मशीन रिपेअर करायला गेला होता.
हा मग हा
आईला आतमध्ये पाणी म्हणून वाकला, वाकला तर आत पडला
तोल जाऊन पडला.
आतमध्ये
आणि तेवढंच कोणीतरी बटन दाबला आणि
म्हणजे आत गोल गोल फिरून मेला तो.
नाही मालक, गोल गोल फिरून नाही मालक, कपड्यांसोबत फिरताना टॉवेलचा फास लागला आणि गळफास लागून गेला.
मग अरे मग वसाऱ्यानं टावेल कशाला आत ठेवायचा?
मग वॉशिंग मशीन मध्ये भांडी टाकू, वॉशिंग मशीन मध्ये भांडी टाकतात. या माणसाला बाहेर कर, मी शंका घेतोय माझ्या शमेशवर.
तू शांत हो, शांत हो,
नकोय मला, माणूस बाहेर कर त्याला.
शांत हो, शांत हो. आता काय झालंय माहितीये, आजच्या दिवसात ना मालक दोन वाईट घटना घडल्या.
काय? हा कुठल्या?
एक म्हणजे आमचा सोन्यासारखा मित्र श्रमेश गेला, आणि दुसरं म्हणजे मालक आम्ही तुम्हाला जे भाड्याचे पैसे देणार होतो ना ते आम्ही श्रमेशच्या घरी दिलेत मालक.
हा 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 हा
श्रमेशच्या घरी आम्ही गेलो होतो, त्याचा आत्मा मालक तडपडतोय, मालक तडपडतोय.
अरे पण
मग आम्ही त्याच्या घरी गेलो, त्याच्या घरची वाईट परिस्थिती बघितली आणि सगळे पैसे तिकडे दिले मालक.
हो हो ऐक ऐक, मी काय म्हणतोय, म्हणजे अशा प्रसंगात मी पैसे नाही मागणार रे, शेवटी मी सुद्धा माणूस आहे.
माणसाला असं नाही करता येणार.
मालक, तुम्ही आम्हाला समजून घेता हेच खूप मोठे.
हो मालक.
श्रमेशची आई म्हणत होती की अजून थोड्या पैशांची गरज आहे. मी हॉस्पिटलला जाऊन विचारलं की माझी एक किडनी कोणी घेतं का म्हणून.
ए वेड्या, किडनी?
श्रमेशच्या आत्म्यासाठी करावं लागेल मालक.
अरे पण मी असताना तुम्ही किडनी कसं द्याल? मी घर मालक आहे ना, आज माझ्या घरात
काय झालं मालक?
काय झालं मालक?
हा, हे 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 ठेवा पैसे.
नको मालक,
अरे ऐक,
श्रमेशचा आत्मा काय बोलेल मालक?
अरे वेड्या, त्याच्या घरी आज गरज आहे. एक माणूस गेल्यानंतर काय होतं घरच्यांचं मला माहिती आहे. तू एक काम कर, पैसे ठेव.
घेऊ म्हणताय
हा
घे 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 पैसे घे.
मालक?
हो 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 हो.
श्रमेशसाठी घेतो.
मालक, मी आजपर्यंत तुमच्यासारखा देव माणूस नाही बघितला हो.
देव माणूस नाही, arun kadam आहे.
त्यांच्या कॉमेडीच्या तर आहे
मालक,
मालक.
मालक तुम्ही श्रमेशसाठी एवढं करताय.
arun kadam.
श्रमेश, मालकांनी तुझ्यासाठी पैसे दिले. श्रमेश, तुझ्या फॅमिलीसाठी पैसे दिलेत.
5000 सांग, 5000.
5000 दिलेत मालक, मालकांनी 5000 दिलेत. अरुण निघ.
हा
मालक एवढी मदत केला, तुम्ही निघा.
हा मालक या.
ए पोरांनो काळजी घ्या रे.
हो मालक.
ऐकता? हो येतो मी, येतो.
मालक नमस्कार.
नमस्कार. रमेश,
मालक,
रमेश तू?
मालक तुम्ही सॉरी, नमस्कार करतो मालक.
अरे नमस्कार करतोस वसार्या. अरे तू मेलायस आहेस वसार्या, आणि बॅग घेऊन वर जायचं सोडून तू आत कुठे घुसतोस?
मी कधी? तुम्ही काय सकाळी टाकून आलाय काय?
हा कुठं आहे तू? यमदूत कुठं आहे?
अहो काय बरी आहेत ना तुम्ही?
अरे बरेच मेल्या आतमध्ये तुझ्या फोटोला हार, तू मिळालायस येड्या. इकडे मीच दाखव, इकडे इकडे इकडे. ए हे बघ.
आजच्या गावात माझ्या फोटोला हार? ही काय फालतूगिरी आहे पम्या? ए बने, धडधाकट असताना हार घातलेस तू कुत्र्या.
हा हा. ए नौटंकी झाली फालतूगिरी आता मला कळलं तुमच्या पैसे करा वसारे ना, कान फार फोरेन पैसा करा.
अरे मालक, मालक तुम्ही कधी आलात मालक इथे?
मी आता आलोय ना, सरमेशला घेऊन आलोय.
रमेश गेला.
मालक तुम्ही काय बोलताय? आमच्या दुःखाची चेष्टा करताय. श्रमेश इथे फोटो मध्ये काय बोलताय?
त्याची सटकन वाजवेन वसाऱ्यानो. हा बघा सरमेश, हा बघा सरमेश इकडं हाय.
मालक तुम्ही बरे आहात ना?
हा
एकटेच असे असे काय करताय? चुकीचं वाटतंय, बरोबर नाही दिसत आहे मालक ते.
अरे येड्यानो असं काय करताय?
हा
सरमेश जिवंत हाय. हा बघा, हा बघा सरमेश.
अहो मालक तुम्हाला किती वेळा सांगितलंय दरवाजा उघडा ठेवू नका, मच्छर येतात आत म्हणून. मेलायस तू.
डायरेक्ट आरपार हात घातला नाही.
अहो मालक आरपार
अरे हा काय सर, मी जिवंत आहे, तुम्ही असं काय करता हो?
श्रमेश तू आता अचानक, मालक श्रमेशाचा अचानक गेला आमचा.
हा
श्रमेश तू अचानक गेलास, मालकाने आपलं घरभाडं माफ केलं रे श्रमेश. तुझी घरची परिस्थिती चांगली नाही म्हणून एक्स्ट्रा पैसे पण दिले.
हे ना, हा हा काय आला इथं?
आणि श्रमेश, तू असा तसा नाही गेलायस, तू वॉशिंग मशीन मध्ये टॉवेलचा फास लागून मेलायस श्रमेश. एवढं सगळं सांगितलंय, लक्षात ठेव श्रमेश.
अरे नाही वसारे, जिवंत आहे तो, बघा तुम्ही.
हो मालक, कोण जीव?
हा काय सरमेश,
हो बाप रे, आत्ता मला कळलं मालक तुम्हाला काय होतंय.
काय झालं? काय?
तुम्हाला हॅल्युसिनेशन झालंय मालक.
चल चल, 2 वॅक्सिन माझ्या झाल्यात, एक बुस्टर पण घेतले. हा कसा होईल आजार म्हणा?
त्यांच्या कॉमेडीची तिरडीच बांधतो मी आज.
थांब थांब, त्यांना
विनोद सुचतो तुम्हाला.
अरे हा काय काय?
कळणार नाही आता मालक.
हा
हॅल्युसिनेशन म्हणजे तुम्हाला भास होत आहेत.
म्हणा हो हो हा.
श्रमेश तुमचा भाडेकरू होता ना, तो इथे राहायचा ना, म्हणून तुम्हाला वाटतं की तो आता इथेच आहे, तो चराचरात आहे.
अरे चराचरात नाही तो, आपल्या या घरात आहे वासाऱ्या. हा बघ.
मालक थांबा, मला आता कळलंय काय बोलायचंय ते.
काय सांग त्यांना, तू जिवंत आहेस ते सांग.
मालक मी त्यांना दिसणार नाही मालक, कारण मी आत्मा आहे ना, आणि आत्मा फक्त सामान्य माणसांना दिसत नाही,
म्हणजे वसार तू मना कसा दिसतोयस मग?
कारण तुम्ही असामान्य आहात मालक. हे बरोबर आहे मालक, तुम्ही असामान्य आणि आत्मा फक्त असामान्य माणसांना दिसतो मालक.
ए वसाऱ्या, माझी कॅपॅसिटी मला माहिती आहे, कळलं ना?
मालक मला आठवलं, मला आता लगेच आठवलं मालक, मी आत्मा आहे ना मालक, म्हणून माझ्या जीवलग मित्रांना दिसत नाही मालक,
काय काय काय? हा मग? अरे पण वसार तू मना कसा दिसतोयस?
कारण तुमचा माझ्यावर जीव आहे मालक, म्हणून मी तुम्हाला दिसतोय मालक.
नाही पण मला पटतच नाही.
तुम्हाला नाही पटत आहे?
नाही पटत.
सईला विचारा, प्रसादला विचारा.
हा
सई, प्रसाद तुम्ही सांगा, मी तुम्हाला दिसतोय ना?
अरे ते काहीच बोलत नाही वसाड्या.
ते कसे बोलतील, त्यांना मी दिसतच नाही मालक, तर ते बोलतील कसे?
पण म्हणा ना खरंच पटत नाही रे, तू आत्मा आहेस तू. नाही मी हुशार आहे, मी सकाळ उठल्या उठल्या पहिला बदाम खातो, एवढा हुशार आहे.
काय केलं?
बस अरे तू आत्मा आहेस ना, मग आत्म्याचे पाय असे उलटे असतात ना मागच्या बाजूला, उलटे.
हा
तू असे केले जाईस बसाऱ्या, मागच्या बाजूला असतात पाय.
मालक, मी ओला आणि कोवळा आत्मा आहे ना.
हा
हे कसं ऐकायला गेलं बसाऱ्या?
मालक,
मगापासून सांगताय तू दिसत नाही, बोलत नाही, तू आता वला कवला आत्मा बोलो. हा हे कसं बोलला?
मालक आम्ही काहीच ऐकलं नाही. आम्ही रडता रडता हुंदका दिला.
हा
असं काय तुझं?
मी परत सुरू करतो मला.
हा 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 परत.
मी ओला आणि कोवळा आत्मा आहे ना, त्यामुळे माझे पाय एवढेच वाकडे झालेत.
हा बरं.
12 दिवस पूर्ण झाले ना की ते आपोआप मागे जातील. मग मी झपटवायला सुद्धा मोकळा होईन मालक.
नाही ना, पण मला ऐक, खरंच मला पटत नाही रे. तू वसाड्या आत्मा आहेस ते, तू मला दिसतोच आहे ना, असं काय
घ्या घ्या फालतूगिरी आई.
काय?
आयला हे काय अर्थ आहे का याला? म्हणजे जिवंत असताना माणूस आहे म्हणून प्रूव्ह करा, मेल्यानंतर आत्मा आहे म्हणून प्रूव्ह करा. सारखं काय डॉक्युमेंट डॉक्युमेंट खेळायचं आपण? हे मला नाही पटलं. देवा उचल, देवा मला उचल, देवा मला उचल, देवा उचल.
अरे देवाने तुला कधीच उचललेला आहे म्हणून तू आत्मा झालास ना वसाऱ्या. न मला सांग, वॉशिंग मशीनच्या आत बसून तुझ्या बापसाने रिपेअर केलं होतं का रे?
कशाला सारखं सारखं बोलताय तसं? माणसाचं मरण त्याच्या हातात नसतं, ते ठरवणारे वेगळेच आहेत आणि मग आपल्याला तसं मरावं लागतं. मालक तुम्ही काय पण बोलताय.
ऐक ऐक ना.
आणि तुम्ही मला सांगा, हे माझं मरण्याचं वय आहे काय हो? कसं वाटेल तुम्हाला सांगा नाही मालक, कसं होणार सांगा ना मालक, मी काय करू तुम्हाला?
अरे अरे हो वसाऱ्या, पाय ओढलास माझा, खाली तुझ्या लेवलला आणला साईज म्हणा. आत्मा म्हणून काय पण करशील
मालक तुम्ही एवढ्या खाली कसे आलात?
काय?
हा
अरे वसारे, ह्या सरमेसनी ओढला ना मला.
कोण आहे इथे मालक? इथे कोणीच दिसत नाही. तुम्ही वेड्यासारखे काय बोलताय मालक?
ऐक ऐक भावा माझ्या, मला पटतंय तू आत्मा आहेस.
कशावरून?
आत्मा इमोशनल नसतो वसाऱ्या.
हे काय लॉजिक आहे? हे काय लॉजिक आहे? काय बोलू मी आता?
काय बोलू नको श्रमेश तू आता. मला आता इथे फक्त शांतता हवे, कसली चर्चा नको आहे पम्या.
श्रमेश जिथे आहेस, जिथपर्यंत पोहोचलायस तिथे आता शांत राहा. लोकांना पटलंय तू गेलायस, आमच्यात नाही राहिलायस. तिथे आहेस तिथे शांत राहा रे बाबा.
मला खरंच पटत नाही वसाऱ्या, तू आत्मा आहेस ते.
मालक निघा आता, निघा मालक. जाता जाता एक रिक्वेस्ट करू काय मालक?
अरे 5000 दिलेत मी वसाड्या, मग
नाही ना, पैसे नकोत मला. मला ना 2-3 दिवसासाठी तुमची बॉडी भाड्याने देताय.
काही येडायच काय?
तुम्ही नाही देताय, तुम्ही नाही देताय, मग इथलीच कुठली तरी बॉडी बघून मी घुसे ना आतमध्ये.
मी नाही देत आहे, नाही देत आहे. ऐक वसाड, ए ऐका,
मालक मालक तुम्ही असे इथे इथे का पळताय?
मला काय झालं? मला
काय झालं?
अरे तो sharmesh येडा झालाय.
कोण, कुठला श्रमेश?
तो बोलतो बॉडीत घुसायचंय. आज दिवसभरात तुम्ही लुंगी घालू नका, तो घुसत भटकन. मी येतो.
मालक
मालक
अरे
मला तुमची बॉडी द्या, मालक तुमची बॉडी द्या,
मालक
कानफार फुरी वसाड.
मालक बॉडी द्या, मालक तुमच्या कुत्र्यानो हराम.
ए ए ए ए ए किधर?
काय काय
हा
कुठं?
हे फोटो
कुठं म्हणजे हिच्या आईला तासभर थांबवलेला का मला खाली?
अरे पैसे
कुणी
पैसे सुट्ट घेऊन येतं म्हणला, ते बॅगवाला कोणतरी पोरग गेलंय वर.
कुणी
रिक्षा उभी गेली खाली, गावा बसण्याला का मी?
कुणी पण
ती बॅगवाला पोरग होती एक, लाल कपडे घातली होती.
तू तुझ्या रिक्षात होता?
हो.
रे येड्या, तो आत्मा आहे, मिळालाय तो.
काय येडा आहे का आत्मा? कुठं रिक्षातनं घेऊन आलोय आत्ताच त्याला मी.
किती पैसे झाले तुझे?
60 रुपये.
मेल्या, हे 60 घे, गप निघ, मरशील कर म्हण जा.
काय
अच्छा
जा मरशील कर्मन, ऐक माझं. मेलाय तो, मेलाय. जा.
कुत्र्यानो, माझ्या फोटोला हार घातला तुम्ही,
दोन मिनिटं ऐक. हमेशा ऐक. माझा ऐक श्रमेश, माझा ऐक.
अरे तो रिक्षावाला, अरे आत्म्यानं आपलं काम सुरू केलं.
तुम्हाला लाज.
पला.
क्या बात है, कन्व्हिक्शन का पैसा है boss. What a conviction, hilarious performance. Prasad काय म्हणाल?
फार सुंदर. कलाकृतीमध्ये आत्मा असेल तर ती फार रंजक होते असं म्हणतात. आज आत्म्यावरचीच कलाकृती होती, त्यामुळे ती रंजक असणारच.
Wow,
अरुण ॲज युजल तुफान तुफान एनर्जी आणि विलक्षण कन्व्हिक्शन, म्हणजे कमाल. बने, अण्णा, नाना आणि श्रमेश ही तुझी व्हर्सेटॅलिटी दिवसेंदिवस रडण्याची जी दिसतीये ती खरं वाखाणण्याजोगी आहे. फार मजा आली overall. Super super.
thank you.